Hello guys, hi, good morning, शुभ सकाळ. चला तर माझ्या मिस्टरांनी तर ठरवलेलंच आहे की आपण रोज चालायचंच. माझे मिस्टर पुढे पुढे चालत असतात आणि मी मागे असते. तर मला चालण्याचं ना खूपच कंटाळा आहे, त्याच्यामुळे माझी तब्येत अशी आहे. मी ना बिलकुलच चालत नाही. तर चला, छान असे फोटो वगैरे काढले आणि मग घरी आलो. तर फिरून आल्यानंतर काय, घरातली कामं तर बाकी आहेतच. तर मी पूर्ण राडा ठेवून गेलेली. तर इकडे फटाफट अंघोळी करून आली, आवरलं माझं, मिस्टर गेलेत आंघोळीला. फटाफट लादी पुसून घेतली आणि इकडे किचनमध्ये पाहू शकते फुल राडा आहे, फुल राडा. पूर्ण माझं बेसिंगचं टब भरलेलं आहे, किचन कट्टा वगैरे सगळं भरलेलं आहे. तर मी पहिली पूजा करून घेणार आहे. पूजा ॲक्च्युली झालेली आहे माझी, मुलांनी पूजा करून गेलेलं आहे स्कूलमध्ये. तर मी फुलं वगैरे घालून तुळशीची पूजा वगैरे माझी झाली आता. आणि मग घेणार आहे छान अशी कॉफी. तर कॉफी घेतल्याशिवाय आज काही मजा येणार नाही. तर आज गुरुवार आहे, पहीला गुरुवार. तर मी घट नाही मांडत, पण माझं घट नेहमीचंच आहे. तर मी माझे महालक्ष्मीचं फोटो वगैरे आहे, त्याची पूजा करते, उपवास पण. तर मी लाचचा घट मांडणार आहे, चौथा गुरुवार. तर चला, छान अशी गरमागरम कॉफी बनवलेली आहे मी, या तुम्ही पण प्यायला. आज म्हटलं उपवास आहे तर छान गरमागरम कॉफीच प्यावी आणि मग कामाला सुरुवात करावी. तर इकडे पाहू शकते माझं किचनचं सगळं मी भांडी वगैरे आवरून घेतली. भरपूर भांडी होती, फुल राडा होता. तर सकाळी पण खूप माहिती आहे ना, सकाळची गडबड असते मुलांची टिफिनची वगैरे, त्याच्यामुळे खूपच राडा होऊन जातो. इकडे पाहू शकता आता किचन किती क्लीन दिसतोय, कट्ट्यासुद्धा खूपच छान दिसतोय. इकडे भांडी वगैरे आवरून ठेवलेली आहेत टपामध्ये, सगळी भांडी घासून झाली आणि कट्टा आता खूप छान रेडी झालेला आहे, एकदम साफसुथरा. तर चला, इकडे आता माझ्या दुपारची तयारी चालू आहे खिचडीची. तर शेंगदाणे आणलेले आहेत, ते भाजून घेते म्हटलं सर्वच. तर शेंगदाणे कढईमध्ये खूप छान भाजले जातात आणि कपड्याने फिरवलं ना असं तर खूपच छान भाजतात, कुडकुडीत अगदी होतात. तर चला, खिचडी आपली रेडी झालेली आहे, गरमागरम खिचडी बनवलेली आहे आणि इकडे आपली घरातली मंडळी बसलेली आहे जेवायला. तर मी घेते फरारीची खिचडी, खिचडी आणि केला खाणार आहे. <coughs> तर या तुम्ही पण खायला. एकदम गरमागरम आणि झणझणीत फोडणी दिलेली आहे, तिखट तिखट. तर हे आहे आता संध्याकाळचं जेवणाची तयारी. तर चला, मी आज बनवत आहे वालाची भाजी, डाळ आणि भजी. तर आलूवडीची भजी बनवणार आहे आणि बनवणार आहे मी छान अशी कांद्याची भजी. तर इकडे पाहू शकते संध्याकाळची दिवाबत्ती झाली माझी आणि छान पूजासुद्धा केलेली आहे. तर मला आता पोथी वाचायची आहे.
तर इकडे पाहू शकते नैवेद्य ठेवलेला आहे मी देवाजवळ खूप छान असं. आणि मग पोथी वाचून घेते. पोथी वाचून झाले का मी जेवणाची तयारी. तर मी अर्धी जेवणाची तयारी करून घेतलेली मगाशीच. तर मी नैवेद्य शिरा बनवलेला, शिरा वगैरे ठेवून दिलं. आणि इकडे पाहू शकताय छान अशी वालाची भाजी बनवलेली आहे, इकडे दाल बनवलेली आहे, गोडी दाल, भात आणि इकडे भजी. तर माझे मिस्टर काय आता जेवायला घरी येणार नाही, दुकानातच आहेत, त्याच्यामुळे त्यांना मी टिफिन घेऊन जाणार आहे दुकानामध्ये. इकडे पाहू शकता आपली कांदा भजी रेडी झालेली आहे. तर आमच्या छोट्या सरकारांना आवडते कांदा भजी आणि आळूची भजी अजिबात आवडत नाही त्याला, आलूवडी. तर छान असं जेवण केलं आम्ही तिघांनी मिळून. आणि मग आता जेवून मी मिस्टरांना माझ्या टिफिन घेऊन जाणार आहे. तिकडेच जेवतात ते रात्रीचे, रात्री काही घरी जेवायला येत नाही. तर चला मी पण उपवास सोडून घेते. छान असं मुलांनीसुद्धा.